औरंग्याची अवलाद झोपेतून उठून म्हणते, मी हिंदू रक्षक, मी हिंदू गब्बर. अरे फुटलेल्या टायरासारख्या चपट्या तोंडाच्या, स्वतः तुम्ही तुला कुणी भंगाराच्या किमतीला देखील विकत घेणार नाहीत. अरे स्वतः तुम्ही तुमचा स्वाभिमान भाजपकडे घाण टाकलेली अवलाद, भाजपला भाजपाच्या दावणीला बांधले गेलेली अवलाद, आणि तुम्ही सांगता मातोश्रीच्या बाथरूम मध्ये देखील बॅनर लागले जातेले. अरे भाजपने तुझी लायकी, तुझी किंमत काय केलेली आहे? टिश्यू पेपर सारखी, टिश्यू पेपर सारखी केलेली आहे रे औरंगाच्या अवलाद्या. त्याच्यामुळे तोंड सांभाळून बोल. ही ज्यावेळेस गोष्ट तुझ्या लक्षात येईल त्यावेळेस तू महाराष्ट्र सोडून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवसैनिक तुझ्या त्या मोक्याची वाट बघत आहात.